पनवेल येथे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी पनवेल शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुदाम पाटील यांच्या पुढाकाराने कार्यकर्ता बूथ मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पनवेलमधील काँग्रेस भवन सभागृहात हा बूथ कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये संजोग वाघेरे पाटील यांचे या मेळाव्यात स्वागत करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र शेठ घरत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे विशेष प्रतिनिधी आर सी घरत, माजी आमदार बाळाराम पाटील, शिवसेना संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, शिवसेना जिल्हा अध्यक्ष शिरीष घरत, शरदचंद्र पवार गटाच्या भावनाताई घाणेकर, शिरीष बुटाला, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा पनवेल प्रवासी संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भक्तिकुमार दवे, ज्येष्ठ काँग्रेस नेते जी आर पाटील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष कमांडर कलावत, आपचे कार्यकारी अध्यक्ष अजित फाटके, पनवेल शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मल्लीनाथ गायकवाड, महिला आघाडी अध्यक्ष निर्मलाताई म्हात्रे, पनवेल शहर जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष हेमराज म्हात्रे यांनी मेळाव्याचे सूत्रसंचालन केले. तर पनवेल शहर काँग्रेस कमिटीच्या अनुसूचित जाती जमाती सेलच्या महिला अध्यक्षा माया आहिरे यांनी आभार प्रदर्शन केल्यानंतर मेळाव्याची सांगता झाली.
आपली निशाणी, आपली निशाणी, संजोग वाघेरे पाटील साहेब आगे बढ़ो.
काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्षाचा. मी जास्त आजचा दिवस सोडून द्या, निवडणुकीच्या मतदाराचा दिवस सोडून द्या. उरण विधानसभा मतदारसंघाची आता बैठक झाली, बबनदादा होते, बाळाराम पाटील होते, प्रशांत पाटील होते, सगळे नेते होते. मी एकच सांगितलं, काही वरून मदत आर्थिक झिरो झाली होती, पण कार्यकर्त्यांनी निवडणूक लढली. विवेक पाटील त्या मतदारसंघामध्ये आजारी होते, जे आमचे नेते होते, तरी सुद्धा आपण तिथं बरोबरी करून दिली. आणि त्यावेळेला शिवसेना बीजेपी एकत्र होती. आता आम्ही सांगतो, किमान पंचवीस हजाराचा ते पन्नास हजाराचा लीड देण्याचं ठरवलंय उरण विधानसभा मतदारसंघ. निशाणी नवीन आहे, बारणेचा सोडून द्या, बारणेने काय काम केलं ते व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे सर्व तुम्ही आणि काय सगळे तुम्ही काय बोलतात पीएचडी आहात, फार पुढे गेले. काय राहुल गांधी काही बोलला आणि मोदी काय बोलला, मोदी धाबा मारतात, जगाला माहित आहे. सर्व भारत देश विरुद्ध मोदी सरकारची लढाई आहे, संविधान वाचवण्याची ही लढाई आहे आणि आपल्याला ज्या भूलथापा दिला त्यांचा आता आपला उत्तर काढण्याची लढाई आहे. आणि म्हणून ही भारत देशाच्या स्वातंत्र्याची लढाई जी काँग्रेस नेतृत्वाखाली लढली गेली अशी लढाई आहे. म्हणून काय मानपान सोडून द्या, कार्यकर्त्यांना मानण्याचा उमेदवार संजोगजी वाघेरे नाही, उमेदवार आम्ही आहोत, इंडिया आघाडी उमेदवार आहे, राहुलजी गांधी उमेदवार आहेत, शरद पवार उमेदवार आहेत आणि उद्धवजी ठाकरे उमेदवार आहेत, आपवाले उमेदवार आहेत, समाजवादी पार्टीचे आता नेते आहेत ते उमेदवार आहेत. समजून सर्वांनी काम करायचं आहे.
कार्यक्रम अशासाठी आहे की तेरा तारखेला जे मतदान मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे, काँग्रेस पक्षानं जी मतदार आहेत काँग्रेस पक्षाचे, ते मतदार आपल्या बूथवरती घेऊन जाणं आणि त्यांच्याकडनं आपल्या वाघोरे पाटलांची मशाल ही निशाणी आहे, निशाणी समोरचं बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मतानं निवडून देण्यासाठीची आजची ही काँग्रेस पक्षाची सभा आहे. आणि म्हणून
अतिशय दमदार दणदणीत असा मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपणा साऱ्यांचे लोकप्रिय असे उमेदवार संजोगजी वाघेरे, सन्माननीय व्यासपीठ आणि अतिशय मोठ्या संख्येनं प्रचंड उत्साहानं या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, ज्या पद्धतीनं ह्या काँग्रेस हाऊसमधलं वातावरण आज आपण निर्माण केलेलं आहे त्याबद्दल सुरुवातीला आपणा साऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्याला विनंती करतो की हा उत्साह, ही चिकाटी, ही जिगर आपण तेरा तारखेच्या साडेसहा वाजेपर्यंत कायम राखा अशा पद्धतीची विनंती आपल्या साऱ्यांना करतो. वाघेरे साहेब, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तालुका पातळीवर साकारलेली पहिली महाविकास आघाडी पनवेल उरण महाविकास आघाडी आहे आणि आम्ही मंडळी सारेजण अतिशय एकनिष्ठेनं, जिगरीनं महाविकास आघाडी म्हणून सारे उपक्रम करत असतो. त्याच्यामुळे आमचा परस्परामध्ये जो जोड आहे फेविकॉलचा मजबूत जोड आहे, त्याचा निश्चितपणानं फायदा आपल्याला होणार आहे. त्या ठिकाणी बोलताना मी एकच सांगितलं की घाटमाथ्याच्या वरती काय होतंय, काय होणार आहे त्याची चिंता, त्याची चौकशी आम्ही करणार नाही. पण संजोग वाघेरे साहेबांना कर्जत खालापूर, पनवेल, उरण या तीन विधानसभा मतदारसंघ मतदारसंघातून रिकाम्या हातानं पाठवणार नाही अशा पद्धतीची आपल्या साऱ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी मी जाहीरपणानं या ठिकाणी घोषणा केलेली होती. ती घोषणा आपल्याला साध्य करायची आहे. आपण जो इनिशिएटिव्ह घेतलाय, जो पुढाकार घेतलाय तो बघितला तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं विश्वास द्विगुणित झालेला आहे की आपण तो शब्द पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. संजोग वाघेरे साहेब यांना संसदेमध्ये पाठवू आणि राहुलजी गांधी यांना पंतप्रधान करण्यासाठी त्यांचं वोट वरती होईल ही खबरदारी आपण.
सारेजण घेऊ, त्यासाठी आपण सारेजण इच्छेनं उतरलेला आहात. आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो.
तुम्ही जर पाहिलं असेल की या साने पनवेलकरांचे अनेक प्रश्न आहेत. पनवेलकरांना ज्या महानगरपालिका स्थापन झाल्यापासून ज्या नागरी सुविधा किंवा लोकांसाठी जे काही काम महानगरपालिकेने करायला पाहिजे होतं ते झालेलं नाही. आज महानगरपालिकेमध्ये म्हणजे महानगरपालिका असताना सुद्धा इथं जर दोन दोन तीन तीन दिवस जर पाणी येत नसेल, जर समजा इथल्या जे स्वच्छतेचा प्रश्न राहिलेला असेल, इथला डेव्हलपमेंटचा प्रश्न राहिलेला असेल, इथला ट्रॅफिकचा प्रश्न सुटला नाही, हे असे अनेक प्रश्न जे आहेत महापालिका झाल्यानंतर इथलं प्रश्न जैसे ते आहेत. आज सिडकोमधनं महानगरपालिकेमध्ये जी काही गावं आणि जे काही सिडकोच्या कॉलन्या इकडं शि महानगरपालिकेमध्ये आल्यात तर त्यांचाही टॅक्सचा प्रश्न तसाच आहे. जसं दरडताई त्या प्रश्नाला अगदी जातीनं लक्ष घालून तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात आणि त्यांच्या पाठीमागं महाविकास आघाडी भक्कमपणानं तो प्रश्न सोडवण्यासाठी उभे आहेत. असे अनेक प्रश्न आहेत की त्या प्रश्न सोडवण्यासाठी महाविकास आघाडी निश्चितच पनवेलकरांच्या बरोबर आहे. तुम्ही जर पाहिलं असेल की या साही मतदारसंघामध्ये मग पिंपरी चिंचवड, मावळ, त्याचप्रमाणे पनवेल, उरण आणि कर्जत खालापूर या साही मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. गेल्या दहा वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होतं, या मतदारसंघातले प्रश्न मार्गी लागायला पाहिजे होते, ते प्रश्न जैसे ते असल्यामुळे आज या मतदारसंघातील सर्व नागरिक नाराज आहेत. आणि निश्चितच मला असं वाटतंय की येत्या तेरा तारखेला मशालीच्या समोर बटन दाबून महाविकास आघाडीला लोक मतदान करतील अशी मला खात्री आहे.
प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.